तुम्हाला किती एकर शेत आहे टोटल?
अं, पावणे दोन एकर आहे.
फक्त? माझ्या पप्पांकडे शंभर एकर शेती आहे आणि सगळं त्याच्यातलं मी स्वतः बघत असते. सगळं मला येतं शेतातलं.
हो का? छान छान. तुला मकाच्या शेंगा चारू का?
हो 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 चारा ना, मला खूपच आवडतात मकाच्या शे- शेंगा. मी असे शेतात गेले का पप्पा माझ्यासाठी बुचकेचे बुचके आणतात मकाच्या शेंगाचे.
मकाच्या शेंगा, शंभर एकर शेती.
काय झालं असं मग? पावणे दोन एकरवाल्याला काय माहिती मकाच्या शेंगा.
अहो, तुम्हाला या दिवाळीला काय गिफ्ट पाहिजे सांगा की.
आईला आज कुणीकडे दिवस निघालाय म्हणा. बायको घेते का काय म्हणा मला दिवाळीला गिफ्ट?
घेऊन तर काय देणार नाही, पण बायको म्हणून विचारावं तर लागतंय की.
अहो, आपल्या लग्नाला दहा वर्ष झाले बघा आज. तुम्हाला काही फरक वाटतो का हो माझ्यात?
हो, वाटतोय ना बदल. दहा वर्षापूर्वी जेव्हा तुला लग्न करून आणलं होतं तेव्हा चवळीची शेंग होतीस आणि आता दुधी भोपळा झालीस, कद्दू मोठा.
भावानो, टक्कल पडलं म्हणून लाजायचं नसतंय, कारण कसं आहे माहितीये का, सनरूप पण महागड्या.
मुलगी होणं पण सोपं नाहीये. आम्ही तयार होतो एकासाठी, इम्प्रेस होतो दुसराच, पसंत करतो तिसराच, लग्न करतो चौथाच. तुम्हाला काय करणार आहे मुलगी होणं किती अवघड आहे ते बघा ना.
अहो, मी असं ऐकलंय, ज्या माणसाची बायको नेहमी चिडचिड करते, रोज नवऱ्यासोबत भांडण करते, त्या माणसाकडे पैसा कधीच टिकत नाही आणि तो नेहमी टेन्शन मध्ये असतो.
शंभर टक्के बरोबर आहे की.
तुम्ही पण ऐकलंय का?
ऐकायचं काय त्यात, उदाहरण आपलंच आहे ना.
काय बाई, कधी व्हायचे ब्लाऊज शिवून, मला तर चक्कर यायला लागली.
ओ ताई, एवढा ब्लाऊज शिवून देता का?
ब्लाऊज इथं दिसू राहिलेत का? मरणा मातीचा लोड आहे इथं दिवाळीचा ब्लाऊज एवढा उशिरा असतोय ब्लाऊज. सगळी बुकिंग झालेली आहे, एक ब्लाऊज घेत नसते मी. हा.
अहो, माझ्या नवऱ्याने आत्ताच साडी घेऊन दिली मला, म्हणून मी आत्ता आले.
आता तुमच्या नवऱ्याने घेऊन दिली, मी काय करू? माझ्या घरात इथं अजून लाडू नाही का काय नाही. मानावरा मला घराच्या बाहेर काढायला बसल्या उद्या. अशी दिवाळी असती व्हय? आमच्या टेलर बायकांचं ना लय अवघड झालंय बघा.
पण एवढा मान लागत होय तुम्हाला, शेजारी म्हणून आले मी.
मग शेजारी आहे, मग लवकर यायचं होतं ना. शेजारी आहे. हे दिसू राहिलेत का ब्लाऊज? खाली बघितले, थप्पी लागली दिसती थप्पी. एक तर एवढं नाव आहे माझं टेलर बाई म्हणून, हा सोपं नाही.
एक काम कर, शंभर रुपये एक्स्ट्रा देते.
शंभर हजार दिले ना हजार तरी दिवाळीत आता काय ब्लाऊज व्हायचं नाही. डायरेक्ट दिवाळी नंतर यायचं. ब्लाऊज बघितले का? असले डिझायनर ब्लाऊज शिवते मी. माझ्याकडे महिनाभर आधी बुकिंग असती. आणि ब्लाऊज घ्यायचे आणि घरी निघायचं कडाकडानी.
अरे नाही.
काय दिवाळी आहे.
सुनी, माझे सगळे मित्र गोव्याला चाललेत, मी जाऊ का?
मी पैशाला एवढी हावरी वाटली का जे पैसे बघून तुम्हाला गोव्याला जायला देईन? अजिबात जाऊ देणार नाही. तीन दिवसात वापस यायचं.
प्रेम हे दुधासारखं असतं, पहिले उतू जातं, नंतर आटू लागतं आणि शेवटी करपतं. नवऱ्याला कंटाळा नको यायला म्हणून मी रोज त्याच्याशी भांडते. आता यात माझं काय चुकलं?
ओ, आज भाजी कशी झाल्या?
कशाला भांडणाचं निमित्त शोधलेलेस का? तुला भांडण केल्याशिवाय करमत नाही का काय म्हणाव?
अगं, तुझा पक्ष कोणता?
आमचा एकच पक्ष, फक्त नवऱ्यावर लक्ष, नजर हटी सौतनपटी.
टाक बाई टाक, आमच्या अंगणात नाही आमच्या घरात नेऊन कचरा टाक. एखादी कचरा कुंडी ठेवा असं वाटत नाही का तुला?
अजिबात वाटत नाही आणि इथनं पुढे ठेवणार मी नाही आणि इथंच रोज कचरा टाकणार. तुला काय करायचं ते कर्ज जा.
आता ह्याच्या पुढे कचरा टाकून बघ, तुला दाखवतेच.
दाखव.
आणि हे बाबा सारखं मध्ये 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 करतय, लई नाद ह्याला बायकाचं भांडणं बघायचं. परत दारू पिऊन येणार का?
नाही.
माझ्यासोबत भांडण करणार का?
नाही.
दुसऱ्यांच्या बायका बघणार का?
अजिबात नाही.
सासूबाई माझ्या बाबतीत भडकवल्यावर मला बोलणार का?
नाही नाही.
माझ्यासाठी जीव देणार का?
होय देणार की, असली जिंदगी जगून तर काय करू.
मला एक गोष्ट आजपर्यंत कधीच कळली नाही, लग्नात आजा गेला, आजी गेली, मावशी गेली, काका गेला, मामी गेली, मामा गेला, शेजार पाजार सगळेजण गेले, पण मला एकटीलाच घेऊन गेले नाहीत.
अगं कोणाच्या लग्नाबद्दल बोललेस?
माझ्या आई बाबाच्या.
बाई आता नंदा येतील, खा खा खातेल आणि वरून नाव ठेवतेल, ह्याला मीठ नाही, त्याला मिरची नाही, ते असंच झालं, ते तसंच झालं. ह्यांच्या खानदानातच खोट आहे बाई. मीच निघून जाते म्हणजे काय करतील, स्वतःच करतील आणि स्वतःच खातील. जाऊ दे तिकडं.
अगं सुनी, तुझ्या बचत गटात कर्ज मिळतं का बघ की.
कशाला?
मला मोबाईल घ्यायचा आहे, एस ट्वेंटी फोर अल्ट्रा.
एवढ्या महागाचा मोबाईल कशाला पाहिजे?
शेजारच्या काकूला झूम करून बघायला.
होय होय मी बघते.
कोणाच फोन होता का?
अहो शेजारणीचा फोन होता.
काय म्हणलं ती?
ती आज पहिल्यांदा साडी नेसलेल्या, तिला साडी नेसायला येत नाही म्हणून मदतीला बोलत होती.
जाऊ का?
काय?
जाऊ का कामाला?
ओ, तुम्हाला एक विचारू का?
विचार की.
तुम्ही मनापासून सांगा बरं, तुम्हाला सगळ्यात जास्त आनंद कधी होते?
तू माहेरी गेल्यावर.
जावाई, माझी आई आली तेवढं तिला आणा बरोबर बस स्टँडवरून घेऊन या.
लय कटाळा आलाय मला आता जायचा. एवढं ऊन पडलं, एवढं उन्हात जाऊ काय मी? मी नाव जात.
अहो जावाई, ती रिक्षाने आली असती पण तिला ते रिक्षाला शंभर घालूस तर मी तुम्हाला पन्नास रुपये देते. बरं बरं जाऊन द्या मग. हा, ऊन बी लय पडलंय, तिला रिक्षानेच बोलवी ती.
हा काय असलं हे हे काय लय ऊन पडलंय काय? आत्ता जातो आत्ता घेऊन येतो. पन्नास रुपये द्या फक्त तेवढे.
अगो बाई, कायच हलकट जावाई ग.
Suni, I love you. Suni, I love you.
काय?
I love you.
ऐकू आलं नाही.
I love you.
काय म्हणला हो, मला ऐकू चाल नाही.
आईला शेजारी गुलाबी साडीत लय भारी दिसल्या हो. हे बरं ऐकू आलं तुझ्या.
जावाई, तुम्हाला माझ्या पुरीला नीट सांभाळायचंय का नाही? सदा नेहमी तिच्यासोबत भांडणं खेळायला लागलात.
काय भांडणं केलं तो? आणि तुम्ही नका बरं मध्ये बोलत जाऊ.
हो, तुम्हाला तेवढंच येईन, दुसरं काय येणार आहे? मी कशी नाही बोलायची मधी?
हा बरं बरं बरं.
काय झालंय?
काय नाही, ते माझ्या मित्राचा फोन होता. ते आमचे एक मित्र आहे, त्या मित्राने त्याची सासू जीवच मारली. ती अशी मधी मधी बोलत होती, ते चालू होतं काय ते झालंय वाटतं बहुतेक, मला जावं लागेल. आणि तुम्ही काय म्हणतात नेमकं?
काय नाही काय नाही, तुमचं तुम्ही काय आहे ती बघून घ्या, मला काय सांगत जाऊ नका घराला.
मामी, माझी एक मागणी, ती जर कुणी जर पूर्ण करत असेल तर सांगा, मी त्याला एक लाख रुपये देईन.
काय आहे तुमची मागणी मला सांगा, मी पूर्ण करते, मला दे एक लाख रुपये.
मला दोन लाख रुपये पाहिजे.
अहो, तुम्हाला आज जेवायला काय बनवायचे?
काय काय ऑप्शन आहेत खायला?
राईस, चावल, भात याच्यातलं कोणतं करू सांगा, मग माणसाला विचारलं नाही.
मॅडम, मला दहा दिवसाच्या सुट्ट्या पाहिजे होत्या.
अगं ए शांता, तुला दहा दिवसाच्या सुट्ट्या देऊन साहेबाला पाणी कोण देणार, साहेबाला चहा कोण देणार, साहेबाला नाश्ता कोण देणार, साहेबाला जाताना डबा कोण देणार, साहेबाचे कपडे कोण धुणार, साहेबाचे कपडे इस्त्री कोण करणार? आणि सगळ्यात महत्वाचं, साहेबाला तुझ्या हातचं जेवण सोडून दुसऱ्या कुणाच्या हातचं जेवण गोड लागत नाही.
बरं मॅडम, तुमची काय हरकत नसेल तर माझ्यासोबत साहेबांना पण घेऊन जाऊ का? अगं बाई आत्या, कधी आल्या आत्ता? बरं, पाणी नाही पाणी नाही, चहा ठेव. काय मग, कशी गेली दिवाळी? मस्त. माझी.
नाही नाही आत्या, कोणी मेले नाही, कोणी मेले नाही, बरी गेली. काय सांगू आत्या, सणासुदीला पण हा डुक्कर तोंडाचा पिऊन आला ना, असा रांगोळी काढलेली तिथं पडला. तुम्हाला म्हणते ते शेजारचं कार्ट मेलं फटाकडे वाजवत होतं, त्याने आणला होता आयटम बॉम्ब, तो घातला माझ्या नवऱ्याच्या चड्डीत, अशी काडी पेटवली अशी लावली. तुम्हाला म्हणते आत्या, बरं झालं तो बॉम्ब फुसका होता, नाहीतर माझ्या नवऱ्याचं काही बरं वाईट झालं असतं तर कोणाच्या तोंडाकडे बघितलं असतं सांगा ना. असली बारा बोड्याची कार्टीत मेली, यांच्या आयांना बोलायला गेलं ना यांच्या आया अशा अंगावर धावून येतात, पण आपलंच धडावर नाही ना, लोकांना काय बोलायचं. झालं का नाही चहा दे ना, काही फराळाचं असेल तर बांधून दे, माझ्या लेकराला होईल. कधी जाणार आहे आत्या? उद्या का? थांबले असते दोन दिवस. बरं बरं बरं.
आता कुठं चाललीस ग?
माहेरला.
आणि झाली की दिवाळी, आता काय माहेरला? चल गप घरात.
जा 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 जा.
हे जाय मॅनॉचा चहा करून आण.
मयानं करून आणणं होईना, आत्याबाईलाच करून आणायला लावा की. आत्याबाई तर लग्नाच्या वेळेस लई म्हणलेले की माया मला भाचीलाच करायचंय, माझ्या भाचीलाच करायचंय. मला वाटलं आत्याबाईच्या घरी लग्न केलं ना मजा असेल, इथं तर चोवीस तास काम लागायलंय.
तांब्या भरून को पाणी दिलं नाही.
ओ बघा ते शेजारणीचा नवरा किती बायकोवर प्रेम करतोय, पाहिजे ते गिफ्ट आणून देतोय, आणि एक तुम्ही आहे काय सुद्धा देत नाही.
तुझ्या जीवाला लाज वाटते का? काय दिली नाही का तुला? तू जे मागल ते दिलंय, काही बोलू नको बिनकामाचं उगा.
काय दिलाय तुम्ही मला?
अगं काय पाहिजे सांग तुला.
ते लिबुबूची डॉल पाहिजे.
लिबुबुची डॉल पाहिजे म्हण, बारीक लिकरू आहेस का डॉल मागायला? हा अक्कल बिकल नाही का? काय मागायचं कळत नाही. अजिबात घेऊन देणार नाही. चाल.
अहो ऐका की, माझं सारखं अर्ध डोकं दुखलाय, चला की डॉक्टरला दाखवू.
डॉक्टरला दाखवायची काय गरज आहे, जेवढा तेवढंच दुखणार की. शांता, आज घरचं काम सगळं लवकर आवरून घे, आपल्या घरात पाहुणे येणार आहेत.
पाहुणे सकाळी पाहुणे, संध्याकाळी पाहुणे, दुपारी पाहुणे, त्यात हे तुमचे मेवणे दिवसभरात किती चहा पिताय, डायबिटीस नाही होत काय माणसाला? आणि मला एक सांगा साहेब, त्या अंबानीच्या घरात एवढे पाहुणे येत नसतील जेवढे पाहुणे तुमच्या घरात असतात. तुम्हाला पैसा जास्त झालाय का माझ्यावर दया येत नाही?
शांता!
नाही मॅडम, ते मी साहेबांना सांगत होते की बाहेरचं किती भारी वातावरण झालंय पावसाचं, म्हटलं मॅडमला जरा फिरून आणा नाही का. पाहुण्यांचं किती दिवस तुम्ही धूत बसणार, आणि तुमचं पण काय आयुष्य आहे का नाही, बरोबर की नाही मॅडम? माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा बरं का. चुकलंय का माझं साहेब?
नाही नाही,
येते मी.
अव किती बी टेन्शन येऊ द्यावा बायानो, जायचं घरात, भगुला घ्यायचं आणि चहा करून प्यायचं.
मी यमराज, तुझी वर जायची वेळ आली आहे. बोल बालिके, तुझी शेवटची इच्छा काय आहे?
माझ्या आधी तू मर.
अगं, तुझा पक्ष कोणता?
आमचा एकच पक्ष, फक्त नवऱ्यावर लक्ष, नजर हटी सवतनपटी.
सुनी, आपल्या लग्नाचा वाढदिवस जवळ आलाय, तुला काय गिफ्ट पाहिजे?
सोड चिट्टी.
एवढं बजेट नाही माझं. तुला चांगल्या हॉटेलात पार्टी देतो. इडी कुठे.